प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट का घेतली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. chagan bhujbal यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बारामती येथील मेळाव्यात sharad pawar यांच्यावरती सडकून टीका केली. विधिमंडळाच्या अधिवेशनात आरक्षणाच्या मुद्द्यावरती विधिमंडळामध्ये चर्चा होईल अशी विरोधकांची अपेक्षा होती, परंतु आरक्षणाच्या मुद्द्यावरती विधिमंडळामध्ये चर्चा न करता eknath shinde यांनी म्हणजेच मुख्यमंत्री eknath shinde यांनी सर्वपक्षीय बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती घेतली. या बैठकीला विरोधी पक्षांचे नेते म्हणजेच महाविकास आघाडीचे नेते अंतिम क्षणी पोहोचले नाहीत. यावरून sharad pawar यांच्यावरती chagan bhujbal यांनी सडकून टीका केली. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात आक्रमक भाषेत chagan bhujbal यांनी sharad pawar यांचा समाचार घेतला. तेच chagan bhujbal आज sharad pawar यांच्या भेटीला सिल्वर ओक एक सिल्वर ओक येथील sharad pawar यांच्या निवासस्थानी पोहोचले. म्हणजे एक प्रकारे sharad pawar यांची भेट छगन भुजबळांनी घेतली. अर्थातच ही भेट राजकीय नव्हती अशा प्रकारचं वक्तव्य chagan bhujbal यांनी केलेलं आहे. म्हणजेच आरक्षणाच्या प्रश्नावरूनच तास ते दीड तास या दोन दिग्गज नेत्यांमध्ये चर्चा झाली. सध्या आरक्षणाच्या प्रश्नामुळं जो सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, जे सामाजिक वातावरण कलुषित झालेलं आहे, ते वातावरण निवळावं, ते वातावरण व्यवस्थित व्हावं यासाठी sharad pawar यांनी भूमिका घ्यावी किंवा आरक्षणाचा प्रश्न सुटावा यासाठी sharad pawar यांनी भूमिका घ्यावी अशा प्रकारची विनंती या भेटीमध्ये chagan bhujbal यांनी शरद पवारांना केली. त्याचबरोबर आरक्षणाच्या प्रश्नावरून ओबीसी आंदोलकांची भूमिका कोणती आहे या संदर्भात सविस्तर माहिती chagan bhujbal यांनी sharad pawar यांना दिली. परंतु या भेटीमध्ये chagan bhujbal यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. manoj jarange patil, मना मराठा आरक्षणाचे आंदोलक manoj jarange patil आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात कोणती चर्चा झाली याची आपल्याला माहिती नसल्याचं वक्तव्य chagan bhujbal यांनी केलं. म्हणजे एक प्रकारे आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारमध्ये एकमत नसल्याचं दिसत आहे.
अर्थातच मुख्यमंत्री eknath shinde यांनी आरक्षणाच्या प्रश्नावरून खरं तर सर्वपक्षीय बैठकीमध्ये चर्चा करण्याऐवजी तीच चर्चा जर विधिमंडळामध्ये झाली असती, म्हणजेच विधानसभा अथवा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये झाली असती तर आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात मराठा समाजाची मागणी असो किंवा ओबीसी आंदोलन आंदोलकांची मागणी असो, काय त्यांच्या जे काय अडीअडचणी असतील त्या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचल्या असत्या. परंतु सरकार आरक्षणाच्या मुद्द्यावरून केवळ चर्चाच करत आहे, अजूनपर्यंत सरकार उत्तरापर्यंत पोहोचलेलं नाही. गेल्या म्हणजेच जेव्हा chagan bhujbal यांनी ajit pawar यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, हा निर्णय चुकला असल्याची जाणीव एक प्रकारे chagan bhujbal यांना वारंवार होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारची वक्तव्य chagan bhujbal यांच्याकडून आली ती पाहता महायुतीमध्ये chagan bhujbal नाराज असल्याचं दिसत आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये chagan bhujbal यांना डावललं जात असल्याचंही दिसत आहे किंवा chagan bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेचं तिकीट पाहिजे होतं, परंतु ते, ते तिकीट त्यांना मिळालं नाही. chagan bhujbal यांना राज्यसभेची खासदारकी पाहिजे होती किंवा त्यांना राज्यसभेची उमेदवारी पाहिजे होती, परंतु राज्यसभेची उमेदवारी ही chagan bhujbal यांना मिळाली नाही. एक प्रकारे chagan bhujbal हे महायुतीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाराज असल्याची चर्चा ही गेले सहा महिने सातत्याने होताना दिसत आहे. chagan bhujbal यांनी वेळोवेळी sharad pawar यांच्यावरती खरं तर एक प्रकारे टीका सुद्धा केलेली आहे. chagan bhujbal हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशा प्रकारची चर्चा सुद्धा मध्यंतरी होत होती, परंतु संजय राऊत यांनी या चर्चेला खरं तर एक प्रकारे पूर्णविराम दिला. chagan bhujbal पुन्हा एकदा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घरवापसी करतील अशाही प्रकारच्या चर्चा चालू असतात. ज्यावेळी शरद chagan bhujbal हे sharad pawar यांच्या भेटीला अचानक आले वेळ न मागता, त्यामुळं मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये अशी चर्चा सुरू झाली की chagan bhujbal हे घरवापसी करू शकतात, chagan bhujbal महायुतीमध्ये नाराज आहेत. परंतु chagan bhujbal यांनी sharad pawar यांची भेट घेतली ती खरं तर आरक्षणाच्या प्रश्नावरून. आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल यांच्यामध्ये जी एक नाराजगीचं वातावरण, जी जे एक संघर्षाचं वातावरण तयार झालेलं आहे ते संघर्षाचं वातावरण निवळावं अशी अपेक्षा chagan bhujbal यांनी या भेटीमध्ये व्यक्त केली. आणि महाराष्ट्राचं म्हणजे महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडण ही sharad pawar यांना चांगली माहीत आहे. sharad pawar हे महाराष्ट्रातील सर्वात बुजुर्ग नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक स्थितीचा sharad pawar यांचा चांगला अभ्यास आहे. त्यामुळं हा जो एक सामाजिक प्रश्न किंवा आरक्षणाचा प्रश्न जो गंभीर बनत चाललेला आहे तो सुटावा आणि समाजामध्ये जो कलुषितपणा किंवा जो ताणतणाव वाढतोय तो कमी व्हावा या दृष्टीनं sharad pawar यांनी भूमिका घ्यावी अशा अशी अपेक्षा chagan bhujbal यांनी या खरदर बैठकीमध्ये व्यक्त केली. अर्थातच sharad pawar यांनी chagan bhujbal यांना सांगितलं की येणाऱ्या एक दोन दिवसात ते मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी आरक्षणाच्या विषयावरती चर्चा करतील. अर्थातच आरक्षणाच्या संदर्भात chagan bhujbal हे आक्रमक झालेले आहेत. मराठा समाजाची अपेक्षा अशी आहे की त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसी समाज आपल्या आरक्षणामध्ये किंवा आपलं आरक्षण हे टिकलं जावं, त्या आरक्षणामध्ये इतर कोणीही वाटेकरी येऊ नयेत म्हणून आपलं आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी समाजाचे नेते कार्यकर्ते हे आंदोलन करताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो यामध्ये आरक्षणाच्या प्रश्नावरून एक ताणतणाव वाढताना दिसत आहे आणि हा ताणतणाव कुठेतरी कमी व्हावा याच अनुषंगाने खरं तर chagan bhujbal यांनी sharad pawar यांची भेट घेतलेली आहे. manoj jarange patil म्हणजेच मराठा आरक्षण आंदोलना मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये खरं तर आरक्षणाच्या प्रश्नावरून वेळोवेळी चर्चा झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत सरकारने या प्रश्नावरती खरं तर तोडगा काढलेला नाही. त्यामुळं खरं तर सरकारने लवकरात लवकर भूमिका घ्यावी आणि त्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी खरं तर पुढाकार घेतला पाहिजे, कारण आरक्षणाचा हा प्रश्न जर असाच पेटत राहिला तर त्याचं सर्वात मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं होत आहे. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा यामुळे बिघडत आहे. पुरोगामी महाराष्ट्र ही जी महाराष्ट्राची ओळख आहे ती ओळख कुठेतरी यामुळं पुसत चाललेली आहे.
chagan bhujbal यांनी काल ज्या भाषेत sharad pawar यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न केला, ती टीका चुकीची होती अशी जाणीव chagan bhujbal यांना झाली असावी. याच अनुषंगाने chagan bhujbal यांनी sharad pawar यांची भेट घेतली असावी असंही दिसतंय. एकंदरीत आरक्षणाच्या प्रश्नावरती महायुती सरकार हे खरं तर अडकल्याचं दिसत आहे किंवा आरक्षणाच्या संदर्भात कोणती भूमिका घ्यावी हे महायुती सरकारला यावरती तोडगा निघताना दिसत नाही किंवा कोणती भूमिका घ्यावी हे सुचत नाही असंच दिसतंय. म्हणजे आरक्षणाच्या प्रश्नावरून महायुतीमध्ये एक वाक एक वाक्यता असल्याचं दिसत नाही, कारण मराठा आंदोलकांशी एक प्रकारे मुख्यमंत्री eknath shinde हे चर्चा करताना दिसतात, तर ओबीसी आंदोलकांशी उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे चर्चा करताना दिसतात. त्यामुळे एकंदरीत आणि ज्या प्रकारे chagan bhujbal यांनी manoj jarange patil आणि eknath shinde यांच्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भात जी चर्चा झाली आहे त्याबद्दल त्या त्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं आहे ते पाहता महायुती सरकारमध्ये आणि एकंदरीत मंत्रिमंडळामध्ये सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. म्हणजे एक प्रकारे आरक्षणाचा प्रश्न हा जटिल आणि गुंतागुंतीचा म्हणत चाललेला आहे आणि या प्रश्नातून जर मार्ग काढायचा असेल तर महाराष्ट्राचे सर्वात अनुभवी नेते म्हणून sharad pawar यांनी भूमिका घ्यावी अशी अपेक्षा खरं तर chagan bhujbalयांनी व्यक्त केलेली आहे. अर्थातच छगन sharad pawar या संदर्भात कोणती भूमिका घेतात किंवा महाविकास आघाडी या संदर्भात कोणती भूमिका घेते हे पाहावं लागेल. परंतु आरक्षणाचा प्रश्न असाच याची गुंतागुंत वाढत जाणं किंवा तो सतत पेटत राहणं हे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने दृष्टीने खरं तर अयोग्य आहे. त्यामुळं मुख्यमंत्री eknath shinde यांनी आरक्षणाच्या प्रश्नावरती खरं तर अंतिम तोडगा काढण्याचाच प्रयत्न करावा आणि निवडणुकीमध्ये खरं तर चांगल्या पद्धतीनं सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील त्यांनी त्या निवडणुकीला सामोरं जावं. परंतु निवडणुकीपूर्वी म्हणजेच आचारसंहिता लागण्यापूर्वी आरक्षणाच्या प्रश्नावरती समाधानकारक तोडगा निघावा अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. कारण आरक्षणाच्या प्रश्नावरून ज्या प्रकारची सामाजिक एक तणाव किंवा नाराजगी ही वाढताना दिसते ते महाराष्ट्राच्या हिताला शोभनीय नाही किंवा त्यामुळं मोठ्या प्रमाणात समाजाचंच नुकसान होते आणि एकंदरीत जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जी महाराष्ट्राची ओळख आहे त्या ओळखीला कुठेतरी एक धक्का बसतोय आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या विकासावरती सुद्धा होतोय. त्यामुळं मुख्यमंत्री eknath shinde असतील, महायुती सरकारमधील नेते असतील किंवा महाविकास आघाडीमधील नेते मंडळी असतील किंवा एकंदरीत आरक्षणाचा प्रश्न सुटावा म्हणून जे जे प्रयत्न करत आहेत त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा आणि सर्वांना समान न्याय मिळावा अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.